इचलकरंजी सांगली रस्त्यावरील यड्राव फाट्याजवळील स्टेट बँकेचे एटीएम मंगळवारी रात्री तीन वाजण्याच्या सुमारास फोडण्यात आलं. त्यातून सुमारे सात लाख रुपये लंपास केल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. एका चारचाकी वाहनातून तीन चार जण आले, सीसीटीव्हीवर स्प्रे मारला आणि गॅस कटरच्या साह्यानं एटीएम फोडून रोकड लंपास केल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. अवघ्या दहा मिनिटात चोरट्यांनी एसबीआय बँकेचं एटीएमच फोडून पोलिसांसमोर आव्हान उभं केलंय. शहापूर पोलीस ठाणे हद्दीतील इचलकरंजी सांगली रस्त्यावरील यड्राव फाट्याजवळ असणारं स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम मशीन फोडल्याचा प्रकार आज सकाळी सात वाजता उघडकीस आला. याबाबत माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. मंगळवारी मध्यरात्री तीन नंतर एका चारचाकी गाडीतून चोरटे आले. त्यांनी दोन सीसीटीव्ही कॅमेऱ्यांवर स्प्रे मारला. त्यानंतर कटरच्या साहाय्यानं एटीएम तोडून सात लाख रुपये लंपास केले असं सीसीटीव्हीमधून स्पष्ट झालंय. गंभीर बाब म्हणजे एटीएम मशीन असलेल्या ठिकाणी सुरक्षा रक्षक किंवा सायरन नव्हता. दरम्यान गुन्ह्याची पद्धत पाहता एखाद्या सराईत टोळीनं एटीएम फोडल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. त्या दृष्टीनं पोलीस पथकं तपासासाठी रवाना झाली आहेत.